सध्या जे मराठा आरक्षणाचा विषय संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे आणि विशेषतः मराठा आंदोलनाचा विषय ज्यांनी सुरुवातीपासून हातात घेतला ते मान्य मनोज पाटील दारांगे साहेब यांच्या असणाऱ्या उद्याच्या वीस तारखेचा जो महाराष्ट्र भरातून मुंबईकडं जाण्याचा जो विषय आहे या संदर्भामध्ये राज्य सरकारची भूमिका राज्यातल्या जनतेला विशेषतः मराठा बांधवांना सर्वच राज्यातल्या बंधू भगिनींना समजावे या उद्देशानं आजची पत्रकार परिषद मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा एक सदस्य या नात्यानं राज्य मंत्रिमंडळातला एक सहकारी या नात्यानं मी आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे थोडस सुरुवात करण्यापूर्वी एक पाच मिनिटं मी पार्श्वभूमी या संपूर्ण आंदोलनाच्या अनुषंगानं या ठिकाणी विषय करतोय मान्य मनोज पाटील दारांगेने सुरुवातीला जे आंदोलन हातामध्ये घेतलं जो विषय हातामध्ये घेतला तो मराठवाड्यातील आठ नऊ जिल्ह्यातील ज्या लोकांना निजाम काळामध्ये मराठा समाजातल्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळत होती त्यांच्या कुणबी नोंदी होत्या त्या लोकांच्या कुणबी नोंदीप्रमाणे त्याला कुणबी प्रमाणपत्र द्यावं हा पहिला विषय माननीय मनोज पाटलांनी या ठिकाणी हातामध्ये घेतला आणि त्यानंतर राज्य सरकारनं ती भूमिका स्वीकारली कुणवी ज्या नोंदी त्या नऊ जिल्ह्यांमध्ये मराठवाड्यातले शोधायचं काम होतं तिथं मोठ्या प्रमाणामध्ये ड्राईव्ह हातामध्ये आपण घेतला जे दफ्तर निजाम स्टेटमध्ये गेलं होतं त्या सुद्धा माहिती घेण्यासाठी आपले अधिकारी त्या सरकारकडे गेले मध्यंतरी त्यांच्याकडं विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका असल्यामुळं आचारसंहिता होती पण ती संपल्यानंतर पुन्हा त्या कामाला आपण गती दिली पहिला विषय जो मान्य मनोज पाटील दाराग यांनी घेतला होता त्याच्या बाबतीत सकारात्मक निर्णय सरकारनं घेतला आणि कुणबी नोंदी ज्यांच्या ज्यांच्या सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी स्वतंत्र कक्ष मराठवाड्यातल्या नऊ जिल्ह्यांमधल्या प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये प्रांत कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण सुरू केला नंबर एक तदनंतर मनोज पाटील दारांगे म्हटले की नऊ जिल्ह्यातच नाही सगळ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या राज्य सरकारनं त्याच्या बाबतीत सुद्धा सकारात्मक भूमिका घेतली सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना मंत्रिमंडळामध्ये याच्यावरती चर्चा झाली सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना शासनानं आदेश दिले की प्रत्येक ठिकाणी ज्यांच्या कोणाच्या मराठा समाजातल्या बांधवांच्या भगिनींच्या जुन्या दप्तरामध्ये कुणबी अशी नोंद असेल त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या तीसुद्धा मागणी मान्य मनोज पाटील जारांगींची आपण मान्य केली तदनंतर माननीय तदन मनोज पाटील जारांगींनी सांगितले की आता सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा प्रमाणपत्र द्या याच्यामध्ये सुद्धा सरकार सकारात्मक आहे सगळे सोयरे या शब्दाचा अर्थ काय लावायचा याच्या बाबतीत बरीच चर्चा झाली राज्याच्या ॲडव्होकेट जनरलकडनं आपण त्यांचा अभिप्राय मागवला त्याचं डेफिनेशन काय असावं सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या काय या असावी याच्या बाबतीत क्लिअर ओपिनियन आपण ऍडव्होकेट जनरल साहेबांचं घेतलं जे तीन रिटायर्ड हायकोर्ट जज मराठा आरक्षण हा विषयासाठी सरकारला मार्गदर्शन करण्यासाठी एक मंडळ नेमलेलं आहे त्या तीन माननीय निवृत्त उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती साहेबांच्या सुद्धा याच्या बाबतीतला आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली आणि याबाबतीत सुद्धा सगळे सोयऱ्यांच्या संदर्भातलं प्रमाणपत्र देण्याच्या बाबतीत सुद्धा सरकार सकारात्मक आहे त्या बाबतीत जर अध्यादेश काढावा लागत असेल तर तो अध्यादेशसुद्धा काढण्यासंदर्भातली कायदेशीर प्रक्रिया आपण सुरू ठेवलेली आहे असं सगळं असताना पुन्हा आता वीस तारखेला यायचंच मुंबईला आणि मुंबईमध्ये लाखो मराठा बांधवांनी येऊन या ठिकाणी आंदोलन करायचं ही जी माननीय मनोज पाटील जारांगे साहेबांची भूमिका आहे ही कुठंतरी मुंबईमध्ये असेल महाराष्ट्रामध्ये असेल ही लोकांना थोडासा त्याच्यापासून गैरसोय होणार आहे एवढ्या मोठ्या संख्येने माणसं मुंबईत आल्यानंतर मुळातच आपण सगळ्यांनी पाहिलं मुंबई किती कंजेस्टेड आहे मुंबई किती मुंबईचं जीवन हे मिनटा मिनिटावर चालणार आहे आणि मग आणा मुंबईकरांना त्यांची सुद्धा त्या ठिकाणी अडचण होईल <laughs> राज्यभरातल्या येणाऱ्या लोकांची सुद्धा तिथं अडचण होईल सरकार मी या ज्या गोष्टी आता सांगितल्या ज्या ज्या मनोज पाटील जारागे साहेबांनी सरकारबरोबर चर्चा केली कुठेही सरकारनं नकारात्मक भूमिका घेतलेली नाही एकमेव आंदोलन असं असेल मनोज पाटील दारांगींचं की राज्याचे माननीय मुख्यमंत्री त्यांच्या पहिल्या आंदोलनाच्या वेळी स्वतः त्यांच्या आंदोलनाच्या ठिकाणी गेले राज्याचे मुख्यमंत्री एखाद्या आंदोलनाच्या ठिकाणी जातात हे कधीही महाराष्ट्रात घडलं नव्हतं पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतःचा प्रोटोकॉल स्वतःचा मुख्यपणा हा कुठेही आड येऊ दिला नाही मराठा बांधवांसाठी आणि राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखावी यासाठी स्वतः मान्य सीएमसाठी तिथे गेले एवढंच नाही तर म मंत्रिमंडळातले अनेक मान्यवर मंत्री हे वेळोवेळी उदय सामंत साहेब अनेक वेळा गेले संदीपान भुमरे साहेब अनेक वेळा गेले गिरीश महाजन साहेब अनेक वेळा गेले आमचे अतुल सावे साहेब अनेक वेळा गेले आता ज्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा आहे ते माननीय कडू साहेब गेले दोन तीन दिवस झाले गेल्या अर्धा दिवसापासून ते मनोज पाटील दारांकेंच्या संपर्कामध्ये आहेत म्हणजे सरकार एवढं सकारात्मक प्रतिसाद देत आहे असं असताना केवळ अशा पद्धतीनं एकत्र लोकांना आणून किंवा लोकांना एकत्र येण्याचं आव्हान करून कुणाची गैरसोय होणार नाही कुणाचा कुणालाही त्याच्यापासून त्रास होणार नाही ही भूमिका मनोज पाटील जारांगेने घ्यावी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरकारच्या वतीनं आणि मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा सदस्य म्हणून मी मनोज पाटील जारांगे साहेबांना आवाहन करतो विनंती करतो कि त्यांनी उद्याचं आंदोलन करू नये त्यांनी अशा पद्धतीनं सरकार सकारात्मक भूमिका घेत आहे अजूनही जी व्याख्या सगळे सोयरी शब्दांची आपण केलेली आहे ज्याच्या बाबतीत समजा अध्यादेश काढावा लागला तर त्या बाबतीत सुद्धा सकार, सरकार सकारात्मक आहे त्याच्यात सुद्धा अजून काही मनोज पाटील जरांगेना काही सूचना करायच्या का असतील तर त्या सुद्धा आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका महाराष्ट्र शासन जनतेच्या केवळ घरातच नाही तर मनामनात पोहोचतय शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या सरकारने सुरू केलेला योजना अनेक असतात पण त्या योजनांचे लाभ हे शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचले पाहिजे सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू आज आमच्यासाठी जी योजना काढलेली आहे ती भरपूर फलदायी योजना आहे केवळ दोन महिन्यात दीड कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोच पावती आहे शासन आपल्या दारी या उपक्रमाची यशस्वी वाटचाल